Bhadgaon तालुक्यातील गुढे येथील सासर असलेल्या विवाहितेस शिवीगाळ व दमदाटी करत चापटाबुक्क्यांनी मारहाण करत पैशांची मागणी करणाऱ्या पतीसह सासरच्या मंडळींविरोधात Bhadgaon पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता हाती आली आहे. Bhadgaon तालुक्यातील गुढे गावातील सासर असलेल्या 25 वर्षीय विवाहितेस पतीसह सासरच्या मंडळींनी शिवीगाळ व दमदाटी करत चापटाबुक्क्यांनी मारहाण केली, शारीरिक व मानसिक त्रास देऊन पैशांची मागणी देखील केली व गांजपाट केली आहे, अशी फिर्याद पीडित विवाहितेने Bhadgaon पोलीस स्टेशन येथे दिल्यावरून दिनांक 17 जून 2025 रोजी संशयित पती नितीन, सासू व ननंद या तिघांविरोधात विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून या गुन्ह्याचा पुढील तपास Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अनिल चौधरी हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.